विशेषतः कंधार आणि लोहा तालुक्यात सर्वत्र ही सारखी परिस्थिती आहे. कारण पर्जन्यमान जर बघितलं तर गेल्या 80 वर्षामध्ये 48 तासामध्ये जवळपास 300 मिलीमीटर पाऊस पडण्याची नोंद यापूर्वी कधी झालेली नाही. आणि जे नदी नाले वाहिले ते म्हातारेसुद्धा सांगतात की बाबा आमच्या आयुष्यात तर एवढा कधी मोठा नाला किंवा पूर आलेला नाही. त्यामुळं कोड्या गावात भाताची परीक्षा शीतावरून असते, सगळ्याच गावची ही अवस्था आहे. आम्ही गेलो दोन्ही तालुक्यात, आणखी 2 दिवस सगळ्या गावात तर काही शक्य नाही, म्हणून मग आम्ही हे मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.
राजकीय हेवे दावे बाजूला ठेवून शेतकऱ्यावर, शेतमजुरावर, कष्टकऱ्यावर, सर्वसामान्य लोकांवर ह्या बाधित क्षेत्रामध्ये जे संकट आले, या संकटासाठी इथले आमदार असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, पालकमंत्री असतील, या लोकांनी विशेष भागाला टार्गेट करून किंवा त्याच भागात भेट द्यायची आहे म्हणून भेटी दिल्यात. परंतु सरसगट पंचनामे करणं आवश्यक असताना किंवा त्याची एक बघल्याच्या नंतर ज्या लोकांना मदत पाहिजे ती तिथं जायला पाहिजे, ती आतापर्यंत गेली नाही. या राजकीय सोहळ्याकडे तुम्ही कसं बघताय?
नाही नाही, हा सगळा प्रकार किळसवाणा आहे. आपत्तीच्या प्रसंगी इव्हेंट करायचा नसतो. खरं तर काही संहिता पाळली पाहिजे. सरकार पक्षाचे जे कोणी कार्यकर्ते असतील किंवा नेते असतील ना, पालकमंत्री असेल ना, कोणी लोकप्रतिनिधी असेल, अशा तुम्हाला इव्हेंट करायला किंवा सोहळे करायला, सहली करायला पुष्कळ काळ आहे. पण आपली प्रजा, आपल्या क्षेत्रातला माणूस जर संकटात असेल, अडचणीत सापडले असेल, नैसर्गिक आपत्तीत असेल, तर त्याला आपल्याला सगळ्या बाजूनी या सरकारवर दबाव वापरून आपल्या आपल्या नेत्याच्या छाताडावर जाऊन बसून, मुंबई दिल्लीला जाऊन हे नेते कशाला जातात, काय करतात हे नेते, कशाला येतात, तुम्ही बघायची काय गरज आहे? एका जागी बघितलं, लक्षात आलं. सगळीकडे जे काही पर्जन्यमान आहे, सगळ्या मंडळात काय झालंय हे पर्जन्यमापनवर कळालं आणि सगळ्या गावागावातल्या कार्यकर्त्यांनी व्हिडिओ काढलेत ना. मग आता तुम्हाला काय प्रत्यक्ष जाऊन तिथे इव्हेंट करायचे आहे का? तुम्ही जर निधी आणला, मदत आणली, तेच ताकद तेच शक्ती वापरून, तर ते मोठं फायद्याचं आहे. पण इतकी बी आचारसंहिता आताच्या कुण्याही कार्यकर्ते, सत्तेत जे पक्ष आहेत त्या कुठल्यालाही दिसली नाही आणि जाणवली नाही, हे निषेधार्ह आहे. ही काही चांगली बाब नाही.
आपत्कालीन एवढी मोठी परिस्थिती पूर्णच तालुकाभर दोन्ही तालुक्यात झालेली आहे. काही गावं असे आहेत की तिथं आज उदाहरणार्थ जर गंगनबीड सांगायचं झालं, तिथं आज एका मुस्लिम बांधवाचं त्यांच्या आपल्या सर्वांमधून ते निघून गेलेले आहेत. आज तिथं अंत्यविधीला जाता येत नाही, रोड तुटलेला आहे. पण प्रशासन आणि सत्तेत असणारे लोक यांच्या बाजूनच फिरून तिथलाच सर्वे होऊन तिथंच मदतीचा ओघ वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि तिथं मिळाली पाहिजे. परंतु असे दुर्लक्षित काही गावं आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थेला डोळ्यासमोर ठेवून कोणी असं करते असं तुम्हाला वाटतंय का याच्यामध्ये?
नाही नाही, कसं आहे की एकूण एकूण यांच्या नियतीतच खोट आहे. प्रश्न गंगनबीडचा तर आहेच, पण असे अनेक गाव आहेत सगळे. आता बाचोटीला जायचा रस्ता तुटला आहे, म्हणजे नागझरी कुठलाच पूल, आता आम्ही मस्कीचा पूल बघितला, पूर्ण तुटलाय. म्हणजे असा कोणताच रस्ता क्लिअर राहिलेला नाही. आणि आता पुरं मुस्लिम वस्तीमध्ये सावरगावमध्ये पत्राला पाणी लागले, म्हणजे त्या त्या माणसानं 7 माणसं वाचवले त्या पोराने आणि त्याच्या पाठीत गजाळी घुसवलेली आम्हाला दाखवली. काल देऊळगावला आपलं शेलगावला बघितलं, पुरं कमरं इतकं पाणी घराघरानं वस्तीमध्ये. ही आपत्ती सगळीकडेच आहे. आता यालाही जर कोणी पुढच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या डोळ्यापुढे ठेवून, तर ते हलक्या दर्जाचे आहेत, ते खुजा बांध्याचे आहेत असं मला वाटतं. अशा प्रसंगी ही भावना जे उंचीचा नेता आहे, कार्यकर्ता आहे किंवा जे सर्वसमावेशक कार्यकर्ता आहे, अशा वेळी नाही प्रसंग. यावेळी शत्रू मित्र सगळी प्रजा आपली आहे. जिथं जिथं आपल्या जाण्याने फायदा होतो किंवा आपण सरकारात दबाव वापरून जर काही मदत आणली त्याचा फायदा होत असतो, सगळ्याला होत असतो, असं काही नाही. आता आम्ही अनेक आंदोलनं केली, कर्जमुक्तीची आंदोलनं केली, आपल्या माणसाला मिळावं म्हणून केली नाही. किंवा 30 तासामध्ये मी गारपिटीचे पैसे आणले होते पार मजऱ्यापर्यंत हातणीपासून. म्हणजे याचा अर्थ असा नाही की त्याच्यात मला मतं दिली कोणती होती ते, अशी जबाबदारी अशा पद्धतीचे फिलिंग असणे, अशा पद्धती धरून जर कोणी करत असेल तर ते कार्यकर्ते नव्हतं, ते एजंट आहेत. ते ते काय म्हणतात ते टोळी होय, ते टोळी होय अशी कार्य त्याला आपण लोकप्रतिनिधी म्हणतात, खऱ्या अर्थानं जनतेचा कार्यकर्ता म्हणतो. अशा खरंच प्रामाणिक जनतेच्या कार्यकर्त्याचा असा अप्रोच नसतोच, आणि ते असेल तर he is not a leader, he is only contractor.
हा मतदारसंघ किंवा हे दोन्ही तालुके 4 खासदार, जसे आता राज्यसभेचे 2 खासदार हे सत्ताधारी पक्षाचे आहेत आणि 2 खासदार हे काँग्रेस पक्षाचे आहेत, पण 4 खासदार आणि जवळपास इकडचे 2 आपले झेडपी गट नांदेड दक्षिणला, मुखेडला आणि बाकीचा राहिलेला मतदार, म्हणजे 3 आमदाराचा जवळपास हा मतदारसंघ. तर अशा परिस्थितीमध्ये या लोकप्रतिनिधीनं अशा परिस्थितीमध्ये आपल्या आपल्या विधान भवन असेल जिथं आमदारानं, लोकसभा असेल, राज्यसभा असेल, तिथल्या त्या सन्माननीय सदस्यांनी काय करायला पाहिजे होतं आणि ह्या राजकीय लोकांच्या भूमिकेकडे आपण आता ह्या परिस्थितीत कसं बघता?
आणि प्रथम काय असते, जर तुमचं क्षेत्र असेल, पार्लमेंटचं लोकसभेचं क्षेत्र असो का विधानसभेचं असो, कुठलंही असो, किंवा माझं कुठलंही क्षेत्र नसेल तर मी सत्ताधारी पक्षाचा जर कार्यकर्ता असेल तर प्रथम कार्य एक आहे की त्याला तिथं जाऊन मी तुझ्या पाठीशी आहे, मी तुला निधी कमी पडू देणार नाही, आम्ही तुमच्या सुखादुखात सहभागी राहू असं म्हणून सहानुभूती व्यक्त करण्याचा काळ नाही. त्याला थेट मदत पुरविण्याचा काळ आहे. तुमच्या सहानुभूतीच्या आणि पाठिंब्याची आज आवश्यकता नाही. तुम्ही तिथले लोकप्रतिनिधी, जबाबदार कार्यकर्ते, नेते आहात. तुम्ही त्याला कोरडा दिलासा देण्याची गरज नाही. तेच तुम्ही मुंबईला जा, दिल्लीला जा, तुमच्या नेत्याच्या छाताडावर बसा आणि सांगा की बाबा आम्हाला आता मतदारसंघात तोंड दाखवायला जागा नाही. इतकी 80 वर्षात इतकी आपत्ती यापूर्वी एवढी मोठी कधी आली नव्हती. आम्हाला जर आम्ही जर सरकारनं काही मदत केली नाही तर आम्हाला जनता आमची माफ करणार नाही, असं तुम्ही सिरियसली गांभीर्यानं तुमच्या नेत्यांना सांगा आणि निधी वितरित करा. त्याचं तुमचं लोक स्वागत करतील. इथं येऊन कोरडा पुळका उभं पुलावर उभं राहून हसरा चेहऱ्यानं सहानुभूती व्यक्त करणं, it is not proper. ते नेत्याचं लक्षण नव्हतं.
आपत्कालीन निधी हा जिल्ह्याकडं, तालुक्याकडं, राज्याकडं रिझर्व असतोच, पण पालकमंत्री येऊन गेले, फक्त त्यांनी आश्वासन दिले की आम्ही तुम्हाला सुविधा पुरवू, पंचनामे करू, त्याचा अहवाल घेऊ. ह्या प्रोसिजरमध्ये न अडकता जो काही कलेक्टर त्यांच्यासोबत होते, तहसीलदार सोबत होते, SDM सोबत होते, प्रशासकीय यंत्रणासोबत होते, त्यांच्याकडे लेखाजोखा होता रिझर्व्ह निधीचा, याबद्दल पालकमंत्र्यांनी मतदारसंघात म्हणण्याऐवजी बाधित लोकांना काहीच त्याच्यावर बोलले नाहीत. तर या गोष्टी या बाबीबद्दल तुम्ही पालकमंत्र्याला काय आव्हान करणार?
अरे बापा, पालकमंत्र्याचं काम आहे. 8 दिवस काय केलं मग? काय झोपा काढल्या, गोट्या खेळल्या काय? आठवडाभर झालाय, आम्ही हे करू ते करू म्हणजे 8 दिवस काय केलं? तुमच्या यंत्रणेने काय केलं? तुमच्या गावागावात तुमची यंत्रणा आहे, ग्रामसेवक आहे, तलाठी आहे, कृषी संपूर्ण एवढी मोठी खोगीर भरती आहे, मग काय झोपा काढल्या 8 दिवसात? आणि 8 दिवसानंतर बघून पुन्हा आणखी जर तुम्ही म्हणत असाल की आम्ही हे करू, ही कशाचं लक्षण आहे? हे चुकीचं आहे. आणि तुम्ही your authority म्हणजे तुम्ही सिग्नेचर अथॉरिटी आहात, पालकमंत्री आहात म्हणण्यापेक्षा तुम्ही अधिकार आहे तुम्हाला आजच्या आज काय करायचं ते. कशासाठी येता? मदत करा ना. हे असला अजागळ कार्यक्रम आणि लोक त्याचं आता तुम्हाला काय कागद द्यावं आम्ही? तुम्ही काय गुड्डे हो? कलेक्टर आहे, सोबत तहसीलदार आहे, तर मिनिट टू मिनिट तुमच्याकडे इथला रिपोर्टिंग आहे, अपडेट आहे. मग इथं येऊन बघायचंच काय काम आहे? तिथंच बसून सही करा ना. हे सगळं इव्हेंट करण्यात म्हणलो की हा किळसवाना आणि अजागळ प्रकार आहे. हे खुज्या बांध्याची माणसं आहेत. इतके संकुचित आणि इतके खालच्या पातळीचा जर संकटात असलेल्या आपल्या जनतेच्या.